नवरा नपुसक होता तरी बायकोने त्याच्याबरोबर राहण्याचा निर्णय का घेतला? आज नंदाला शेतात कामाला जायचं नव्हतं. तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली होती. तिला काय करावं हे सुचत नव्हतं. असंख्य इंगळ्या डसत होत्या. अंगभर अंगाची लाहीलाही झाली होती. त्या अंगाची तिला आता शिसारी आली होती. चाफेकळी नाक ठेचून टाकावं, कुंदकळी दात पाडावेत, सुकेशिनीचा केशसंभार भादरावा, स्वतःला विद्रूप करून टाकावं आणि मुक्त व्हावं या सौंदर्यशापातून. आज सावकाराच्या मळ्यात मिरचीचा तोडा होता. सावकार सारखा गोंडा घोळायचा तिच्याभोवती. तोडलेल्या मिरच्या पोत्यात ओतताना मुद्दाम तिच्या हाताला हात लावायचा. नवरा परगावी, आजारी सासू, पोटासाठी रोज दुसऱ्याचा बांध. तोंड दाबून बुक्क्याचा मार. तो जर असेल कुठं तर कान धरून जाब विचारावा. तुला माहीत होतं हा ऐवज मी सांभाळू शकत नाही तर का दिला? एखाद्या जखिणीचं रूप दिलं असतं तरी चाललं असतं. भरीला भर रोजची दुसऱ्याच्या बांधावर गहाण पडलेली जिंदगी. आभाळ फाटल्यावर कुठं कुठं ठिगळ लावावं? चुलीतला जाळ जसजसा भडकत होता तसतसं नंदाचं चित्त भडकत होतं. हातात येईल त्या भांड्याची आदळआपट करत होती. चुलीवर कोरड्यास शिजतं याचंही तिला भान नव्हतं. अचानक तिला आठवलं, कोरड्यासात हळद घालायची राहिली. तिने हात लांबवून हळदीची बरणी जवळ केली. हळद टाकायला झाकण उघडलं तसं तिला तिच्या लग्नातल्या हळदीचा खेळ आठवला. एका पितळीत हळदीचं पाणी केलं होतं. त्या पाण्यात एक सुपारी ठेवली होती. ती वरून दिसत नव्हती. नवऱ्याच्या डाव्या बाजूला ती बसली होती. दोघात कोण आधी सुपारी शोधतं ते पाहायचं होतं. तिच्या हातांना नवऱ्याच्या हाताला स्पर्श होत होता तसं ती लाजत होती आणि तोंड शालूत लपवत होती. जेवताना एकमेकांना घास भरवणे. किती सुंदर खेळ शोधला होता लोकांनी. अनोळखी स्त्री-पुरुष सहज विवाहबंधनात बांधले जावेत, त्यांच्यात लवकरात लवकर जवळीक निर्माण व्हावी म्हणून एक महिन्यापूर्वी मेहंदीच्या नाजूक पावलांनी ती या घरात आली. हळदीने तेजाळलेली नवथर कांती, त्यावर हिरवी साडी, हिरव्यागार कर्दळीच्या पानातून उसंडी मारणाऱ्या पिवळ्या धमक फुलासारखं ओसंडणारं नवयौवन. लाजली की कर्दळीच्या पिवळ्या फुलावरच्या लाल ठिपक्यासारखं तिचं गाल दिसायचं. हातात किणकिणता हिरवा चुडा. तिला वाटायचं जीवाचं कान करून ऐकल तो त्याची किणकिण. ती ऐकू आली नाही तर तो कासावीस होईल, तिच्याभोवती पिंगा घालेल, फुलपाखराने फुलाभोवती घालावा तसा. घरात दुसरे कोण नसेल तर अंगचटीला यावं. नवरा सतत कुठल्यातरी विचारात. अजून नव्या घराचं नवाळेपण सरलं नव्हतं. त्यात गावसुद्धा नवखं.
कोणच ओळखीचं नाही, कसं होणार? त्यात आईने सांगितलं होतं, माहेरच्यासारखं अघळपघळ बोलायचं नाही, सगळ्यांचा मान ठेव. तिला खूप अवघडल्यासारखं व्हायचं. क्षणाक्षणाला काहीतरी चुकतंय असं वाटायचं. आता कोणतरी रागवणार असं वाटायचं. वाट चुकलेल्या कोकरासारखी बावरली होती ती. चुलीवरचं कोरड्यास उतरू जाणार तेवढ्यात तिच्या ध्यानात आलं की कोरड्यासात हळद टाकायची राहिली अजून. तिने कोरड्यासात हळद टाकली आणि एक उकळी येऊ दिली. नंतर एका ताटलीत थोडं कोरड्यास आणि भाकरी सासूबाईला वाढली. पाण्याचा तांब्या भरून दिला. सासूबाई बोळक्या तोंडाने मचाकमचाक करत कालवणात कुस्करून भाकरी खाऊ लागली. शेजारचा बाळू शाळेत जायला निघाला ते तिने पाहिले. तिला आठवलं, गरिबीमुळे तिची शाळा सुटली होती. शेजारीपाजारी म्हणायचं, नाहीतरी पोरीच्या जातीला शिकून काय करायचंय? तिच्या नशिबी चूल अन मूल. लेक म्हणजे परक्याचं धन. ती रोजंदारीचे काम करून घराला हातभार लावत होती. पण घरात वयात आलेली रूपवान पोर म्हणजे आईबापाच्या जीवाला घोर. वेळीच लग्न होऊन मुलगी संसाराला लागली तर काळजी कमी होईल या हेतूने तिच्या अपरोक्ष तिचे लग्न ठरवलं. मला निदान इचारायचं तरी, ती आईला म्हणाली. आई, तुझ्या बाचं अन माझं लगीन कुठं विचारून झालं? आम्ही पण लग्नानंतरच एकमेकांना पाहिलं. अगं तुझा जलम होईपर्यंत मोजकंच चुरून बोलायचो. 50-50 रुपये कमावतं. अंगापिंडानं बरं हाय, देखणं हाय. आई अन त्यो अशी दोनच माणसं घरी आहेत. यावर ती जे समजायचं ते समजली. एखाद्या गरीब गाईसारखी लग्नाला तयार झाली. ती स्वतःलाच म्हणाली, बायकांना कुठं मन असतं? लग्नाआधी आई-बाप, भाऊ सांगल ते ऐकायचं आणि लग्नानंतर सासू-सासरा, नवरा, दीर-नणदा सांगतील तसंच वागायचं. म्हातारपण आलं तरी पोरांची अन नवऱ्याची गुलामी. पाचोळ्यागत वारा नेईल तिकडं जावं. आई-बानी कसंतरी पैक जमा केलं. बस्त्याची चार लुगडी, सदरं, मुलाला कोशा, धोतर, शर्ट, उपरणं आणलं. चार नवी भांडी तिला द्यायला आणली. मुलाकडं तिची साडी, जम्पर, डोरलं होतं. घरासमोरच मांडव पडला. खर्च कमी म्हणून एकाच दिवसात लगीन झालं. जास्त मानपानाची भानगड नव्हती. मोजकीच माणसं लग्नाला बोलावली होती. तिने घर आवरायला सुरुवात केली. इनमिन तीन खणाचं घर. बाहेर छोटी पडवी. एका कोपऱ्यात चूल, दुसऱ्यात छोटी मोरी. मोरीच्या अर्ध्या भिताडावर पाण्याचा हंडा. एका भिंतीला उतरंड. उतरंडीच्या बाजूला भांड्याची दोन फळ्यांची मांडणी. कपडे टाकायला दोरीची वलन. लग्न होऊन आल्यावर सत्यनारायणाची पूजा होईपर्यंत तिचं नव्या नवरीचं कौतुक उरलं. पूजेनंतर दुसऱ्याच दिवशी ती सावकाराच्या मळ्यात मिरच्या तोडायला गेली. ती शेवटची. त्यानंतर इतरत्र काम नसलं तरी त्याच्याकडं जायचं नाही असं ठरवलं. रोज रोजंदारीवर जावं लागायचं. नव्या नवरीनं सगळ्यांचं ध्यान. तरण्याबांड पोरापासनं ते म्हाताऱ्यापर्यंत. पण ती कधी बरोबरच्या कामवाल्या बायकांना सोडून एकटी कुठे जायची नाही. तिला अशा बाप्यांचा राग यायचा, पण पोटासाठी दुर्लक्ष करायचं. माहेरी पण लग्नाआधी ती अशीच शिताफीने पुरुषांच्या नजरा चुकवायची. रोजंदारीवर गेल्यावर बरोबरच्या कामवाल्या मळ्यात तिची मस्करी करायच्या. कवा येणार गं तो? एवढी रूपवान बायको सोडून कसा राहतो? मी जर नवरा असते तर तुला सोडून कुठंच गेली नसती, उपाशी राहायला लागलं तरी. उखाणा घेऊन नाव घ्यायला लावायच्या. तो जवळच्या एका शहरात गवंडीकाम करू लागला. सकाळच्या एसटीने नंदा त्याचा डब्बा पाठवायची. 4-8 दिवसांनी घरी यायचा. घरी आईला पैसे द्यायचा. त्या दिवशी तो असाच आला होता. तिला वाटलं आज तरी निवांत गप्पागोष्टी करू. पण मळ्यात दिवसभर कामांनी पिट्ट्या पडलेला. जेवल्यावर त्यानं नेहमीसारखी पडवीत वाकाळ हातरली आईच्या बाजूला अन थोड्याच वेळात गाढ झोपी गेला. लग्न झाल्यापासून असंच चाललं होतं. तिनं विचारलं तर म्हणायचा, अगं नंदे, आई आता थकली. लई केलं तिनं माझ्यासाठी. मग तिच्या शेवटच्या दिवसात आपणच तिची काळजी घ्यायला हवी. तिला रात्री अपरात्री काय लागलं तर जवळ असावं. तिलाही ते पटायचं. तीसुद्धा तिच्या घरी असेपर्यंत तिच्या आईची आणि बाची काळजी घ्यायची. पण डोलणारं मळं व त्यात राबणारी नवरा-बायको पाहून तिला मनोमन वाटायचं, आपला एखादा मळा असता तर दोघं कायम बरोबरच राहिलो असतो. त्यांनी औत धरलं असतं तर मी भाकर घेऊन गेली असती. त्यांनी मोट धरली असती तर तिने शेताला पाणी फिरवलं असतं. मसाणावर उभं राहून पिकाची राखण केली असती. आपटी पेटवून हुरडा भाजला असता. तिनं मळला असता, त्यानं खाल्ला असता. भाज्यांचं तोडं एकत्र केलं असतं. लावणी एकत्र केली असती. किती मजा आली असती. निसर्गाच्या संगट नव्या नवतीचा दिस बहरला असता. लग्न झाल्यापासून ती नुसत्या कल्पनांच्या खेळात रमायची. एवढं बलवत्तर कुठलं तिचं नशीब. घरची गरिबी, त्यामुळे आईबापांनी येईल ते स्थळ पसंत केलं. त्यांनी हुंडा मागितला नाही. तिलाही वाटायचं, तालेवाराची लेक असती तर धूमधडाक्यात लगीन लावलं असतं. लई माणसं आली असती. रुखवत, आहेर, जेवणाच्या पंगती, वरात सारं कसं झोकात झालं असतं. लोक वर्षानुवर्षे लग्नाचा थाट इसरलं नसतं. एकदाच लगीन होतं.
मग एवढं सगळं व्हायलाच हवं. तिनं मोठ्या मनानं नियतीचं दान पदरात घेतलं. दिवस कसा जायचा माहीत पडायचा नाही. पण रात्र वैरीनं व्हायची. डोक्यात त्याचाच विचार. तो कसा असल? तो जेवला असल का? काही लोक टोमणे मारत, एकत्र राहत नाहीत, बहुतेक नवरा बायकोचं जमत नाही. आज सकाळपासूनच तिला खूप उचक्या लागत होत्या. काही केल्या थांबायला तयार नव्हत्या. सकाळी सकाळी दारात कावळा ओरडत होता. तिच्या मनाची खात्री पटली. आज कोणीतरी पाहुणा येणार. पण गायकवाड मळ्यात वांगी लावणीसाठी पोसेपर्यंत कोणच आलं नव्हतं. संध्याकाळी ती घरी आली. सासूबाईसाठी चहा ठेवला. तितक्यात तिच्या माहेराहून सोपान आला. सोपान तिचा बालमित्र. माहेरी त्याच्या शेजारी राहतो. तो म्हणाला, नंदे, म्या तुला न्यायला आलोय. उद्या सकाळी निघायला हवं. तुझा बा आजारी हाय. तिच्या काळजात चर झालं. तिनं सोपानला विचारलं, बा ठीक हाय ना? सोपान, व्हय, पण उद्या निघायला हवं. तिने स्वयंपाक केला. सासूबाईला आणि सोपानला जेवायला वाढलं. सोपान आणि सासूबाई पडवीत झोपले. तिने तिचे जेवण आटपलं. खरकटं काढलं. भांडी घासली आणि घरात कोपऱ्यात झोपून गेली. सकाळ झाली. तिने फडाफड झाडलोट केली. चार भाकऱ्या थापल्या. कोरड्यास केलं आणि सकाळची न्याहारी झाली. ती सोपानला म्हणाली, आपण म्हातारीलाबी संग घेऊयात. ती एकटी कुठं राहणार? सोपान व्हय म्हणाला. म्हातारीला घेऊन ते एसटीच्या लाल डब्यातून नंदाच्या घरी आले. नंदा आल्या आल्या बापाच्या गळ्यात पडून रडायला लागली. तिच्यानं बापाची हालत बघवना. तिचा बाप अंथरुणात खिळला होता. पार चिपाडासारखा झाला होता. तिनं ओळखलं, बा आता दोन-चार दिवसाचा सोबती हाय. तिच्या डोळ्यापुढं गरिबीतही बा कसं लाड करायचा ते उभं राहिलं. बाजारला गेला की तिच्यासाठी केळी, भेळ, रेवड्या न विसरता आणायचा. त्यासाठी तो स्वतः चहासुद्धिक प्यायचा नाही. स्वतः फाटकी कापडं घालायचा, पण तिला वरसाला एक-दोन नवी कापडं आणायचा. दोन-चार दिवसातच बाने आटोपतं घेतलं. बा गेल्याचा धसका तिच्या आईनं घेतला आणि दुसऱ्या महिन्यात नंदाचं आईचं छत्रपण हरपलं. नंदाचं माहेरपण असं अल्पावधीत संपुष्टात आलं. तिचा नवरा अजूनही शहरातच कामाला होता. तिकडे नव्या नव्या इमारती बांधल्या जात होत्या. तो आल्यावर सगळा वेळ आईला द्यायचा. त्यावर आई म्हणायची, राम थोडा येळ बायकोला द्यावा, म्या काय आता थोड्या दिवसाची सोबती, तिला लगीन करून आणलंय त्वा. यावर तो म्हणायचा, अख्खं आयुष्य काढायचं की तिच्याबरोबर, म्या काय पळून जातोय.
तिलाही पटायचं. सात जन्माची सोबत आता. ती स्वतःला समजवायची, तिचा राम मातृभक्त आहे. रामायणातल्या रामाने सावत्र आईसाठी वनवास पत्करला, हा तर सख्ख्या आईचं करतोय. लगीन झाल्यापासून नवरा बायकोत कसलीच कुरबुर नव्हती. नंदा त्याच्या गैरहजेरीत रोजंदारी, घर, सासूबाई सगळं सगळं निगुतीने सांभाळत होती. सासूबाई तिला लेकच मानीत. त्या म्हणायच्या, नंदे लेकीची कमी भासू देत नाहीस. कुठला सबूत खाली पडू देत नाहीस. आंघोळ-पांघोळ, पथ्यपाणी, जेवण-खावण अगदी येळच्या येळी करते. यावर ती म्हणायची, आवं आई, माझं माहेर सासर एकच आता. आई बा, सासू समदं तुम्हीच. सासूसुद्धा गदगदून म्हणायची, देवाने पदरात लेकीची वाण ठेवली होती. ती तुझ्या रूपाने भरून काढली. देवाने जेव्हा तिचं माहेरपण हिरावून घेतलं तेव्हाच तिला मायाळू सासू आईच्या रूपात दिली. पावसाळा सुरू झाला होता. तिचा रामही वनवास संपवून घरी आला होता. पावसाळ्यात बांधकामाला सुट्टी असायची. ती देखील खूप पाऊस असेल तर कुठल्याच मळ्यात कामाला जायची नाही. ढग भरून आले की तिचा मनमोर थुईथुई करायचा. फक्त वीज कडकडली की तिचा जीव घाबरायचा. तिला आठवायचं, तिच्या आईने तिला सांगितलं होतं की ती पायाळू आहे. पायाळू माणसाला विजेपासून धोका असतो. एरवी तिला वाटे रामने तिला हाताला धरून पावसात न्यावे. दोघांनी चिंब व्हावे. अगदी लहान मुलांसारखी मस्ती करावी. तिचे मनात मांडे खाणं चालू होतं. पण राम ओसरीतच आईच्या बाजूला बसून पाऊस पाहायचा. तिला वाटायचं, किती पोक्त झालाय तो अवेळी. आकाश ढगाळ होतं. पाऊस जोरात पडत होता. संध्याकाळ कधी झाली ते समजलं नाही. तिने स्वयंपाक रांधला. नवरा अन सासू बाहेर पडवीतच जेवले. तिने सासूला तिच्या गोळ्या दिल्या. तिचे अंथरूण घातले. औषधामुळे सासूबाई गाढ झोपायची. तिला सकाळी 6 वाजेपर्यंत जाग यायची नाही. तिने स्वतःला जेवायला घेतले. नवऱ्याबरोबर गप्पा मारत मारत जेवण सुरू होते. ती, मस्त पाऊस पडतोय. तो, हा. ती, भिजायला लय मज्जा येती. तो, हो. ती, जेवल्यावर भिजू. तो, आता नगं. ती, का? तो, रात झाली. ती, बरं पण उद्या पाऊस असेल तर भिजू. तो, बरं बघू. तिचं जेवण आटोपलं. तिने खरकटं काढलं, चार भांडी घासली आणि नेहमीप्रमाणे आतल्या घरात गोधडी अंथरली. इतक्यात विजेचा कडकडाट झाला. ती घाबरली. तिने त्याला मिठी मारली. तिला वाटलं विजेचा कडकडाट रात्रभर थांबूच नये म्हणजे तिला त्याचा सहवास मिळेल. तो मात्र वटलेल्या झाडासारखा निर्विकार होता. थोड्याच वेळात कडकडाट थांबला. पण तिची भीती जाईना. तिनं त्याला आतमध्ये नेले. तिच्या शरीराने तिच्या विरुद्ध बंड पुकारले होते.
ते तिला थांबवता येईना. त्याच्याभोवती घातलेली मिठी सुटायला तयार नव्हती. उलट जास्तच घट्ट होत होती. तिने ओठ त्याच्या ओठावर टेकले. तरीदेखील तो बर्फासारखा थंडगार होता. तो आई उठल म्हणत बाहेर पळाला. ती नाय उठणार. तो नको. तिला राहून राहून नवल वाटलं. तिनं पुढाकार कसा घेतला? स्त्रीसुलभ लाज बाजूला सावरून ती स्वतःला समजावू लागली. भूक कुठलीही वाईटच. माणूस कायपण करतं भूक मिटवायला. तिला वाटलं त्याच्या मनात कसली भीती वाटत असल. बायकी सोशिकता आणि समजूतदार मन जिंकलं. बाहेर पाऊस थांबला आणि विजेचा लपंडावही थांबला. पण ती रात्र तळमळीतच गेली. दुसऱ्या दिवशी तिला गवळीबुवाच्या मळ्यात कांदं खुरपायला बोलावलं. तो घरीच आईच्या सेवेत रमला. खुरपता खुरपता बायका तिची मस्करी करू लागल्या. आता काय मला वाटलं नंदी कामावर नाही येणार. बघ बया. डोळं मिटून खुरपू नको. नाहीतर कांद्याची रोप काढून टाकशील झोप झाली नाय म्हणून. ती काही बोलायची नाही. कधीकधी तिची पाठ सगळ्या बायकांच्या मागे राहायची. असेच चार दिवस जरा नरमच गेले. एक दिवस जेवण आटोपले. म्हातारीला गोळ्या दिल्या. तिची आवराआवर होई तो म्हातारी घोरू लागली. ती झोपायची तयारी करत असताना तो अचानक आत आला. दाराला कडी घालून तिच्या गळ्यात पडून एकाएकी रडू लागला. ती गोंधळली. बराच वेळ ती त्याला समजावत होती. आता ती त्याची आई झाली होती. काय झालं मन मोकळं करा माझ्याजवळ. सुखात दुखात साथ द्यायची शपथ घेतलीय आपण लग्नात. बराच वेळ दोघंही गप्प होते. ती त्याला मुलासारखं गोंजारत होती. आता तो थरथरू लागला. कसेतरी त्याच्या तोंडून शब्द फुटले. नंदे मला माफ कर. अवं पर काय आखरीत घडलंय माफी मागायला? मी तुझा लय मोठा गुन्हेगार हाय. काय सांगाल तर? आधी माफ केलं म्हण. बरं बाबा माफ केलं. त्यानं सगळं बळ एकवटून कसंबसं म्हटलं, मी तुला शरीरसुख देऊ शकत नाही. का? देवाने माझ्यावर अन्याय केलाय. तिच्या पायाखालची वाळू सरकली. तिला काय करावं कळेना. आरं कंच्या जलमाचा दावा साधला? लगीन कशापायी लावलं माझ्याशी? गंमत वाटली? आईनं लकडा लावला. मी सूनमुख बघूनच मरल. ती, मर म्हणावं. असलं बुजगावणं गळ्यात बांधलं तवा नाही लाज वाटली? आता समजलं मला आईसारखी का वागत होती.
तिनं त्याला हाताला धरलं आणि बाहेर फरफटत सासूला जाब विचारायला आणली. अगं कैदाशिनी, का अशी वागलीस? काय मिळालं माझ्या जन्माचं वाटोळं करून? एक बाई असूनही तू माझा केसांनी गळा कापला. का मला जिवंत मारलंस? मला बी पोरंबाळं हवीत. तिने किती हातपाय आपटले तरी सासू हू की चू नाही. तिने तिला हलवलं तरीदेखील उठेना. आता ती तिच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागली. तसे शेजारी पाजारी जागे झाले. त्यांना वाटलं म्हातारी गेली म्हणून ती रडते. त्यांनी आई आई अशी हाक मारली. पुन्हा जोराने हाक मारली पण काहीच हालचाल दिसेना. गावातल्या एका वैद्याला बोलावले. त्याने नाडी तपासली आणि ती या जगात नाही असे सांगितले. आता त्याच्या मनाचा देखील बांध फुटला आणि तो ओक्साबोक्शी रडायला लागला. लोकांनी त्याला समजावले तेव्हा कुठे तो थोडा शांत झाला. परिस्थितीच्या रेट्यापुढे ती शांत झाली. काय करावे तिला कळेना. इकडं आड तिकडं विहीर अशी परिस्थिती झाली. आईबाप मेले, माहेर तुटलं. घर सोडावं म्हटलं तर कुठे जावं? तो अजूनही थरथरत होता. बाहेरचा काळोख गिळेल तर बरं होईल असं त्याला वाटत होतं. आई गेली आणि तिच्या मनाखातर केलेलं लग्नदेखील मोडण्याची वेळ आली. असेच तणावात एक दोन तास गेले. गावातले लोक बऱ्यापैकी जमले. जवळचे नातेवाईकदेखील आले. रात्रीच म्हातारीचे क्रियाकर्म आटोपलं. तेराव्यापर्यंत वरवर सारं शांत होतं. नंतर त्याने तोंड उघडलं. हे बघ नंदा, मी तुझा अपराधी हाय. पण माझ्या आईला माहीत होतं. ज्याला देवानी धुतकारलं त्याला समाजपण वाळीत टाकतो. कुत्र्यापरीस वाईट जिणं असतंय. तू पण बघितलं असल जोगती हिजडं कसं जगत्याती. घरातली पण हाकलत्यात समाजातल्या खोट्या इज्जतीपायी. कोण काम पण देत नाही त्याला. राहायला जागा पण नसती. शहरात झोपडी नाहीतर दुकानाची फळी. भीक मिळाली तर मिळाली नाहीतर उपाशी. माझ्या लहानपणी तिच्या हे ध्यानात आलं पण तिनं कुणाला माहीत होऊ दिलं नाही. मला साळात पण पाठवलं नाही. मी सतत तिच्या बरोबर असायचो. जसजसं मोठा होत गेलो तसतसं मलाही समजलं. म्या आईला सांगून पाहिलं, नको कुणाची जिंदगी खराब कराया. पण ती म्हणाली, लगीन नाही लावलं तर लोक संशय घेत्याल. आपण जरी गरीब असलो तरी इज्जतदार माणसं. माझा नाईलाज होता. मी तिला सोडूनही जाऊ शकत नव्हतो. एकटा असतो तर गेलो असतो कुठं.
परमुलुखात. आता तर एकटा आहेस ना? मी शोधते माझा मार्ग. असं म्हणून तिने तिच्या कपड्याचं गाठोडं बांधलं आणि वाटेला लागली. ती वाट फुटेल तिकडे चालली होती. तिला आजूबाजूचे भान नव्हते. खूप चालली. पाय दुखायला लागले. तेवढ्यात ती एका नदीच्या काठावर आली. नदीच्या दोन्ही तीरावर किरझाडी होती. पात्राच्या आजूबाजूचा परिसर बराच उंच होता. त्यामुळे पात्रातून वर काय चालले आहे हे दिसत नव्हते. तिने नदीतून गुडघाभर पाण्यातून माणसं जाताना पाहिली. थोड्याच वेळात ती माणसे पैलतीरावरून दिसेनाशी झाली. तिने तिची वाट धरली. नदीत खळाळणारं स्वच्छ पाणी होतं. पायाखालची बारीक वाळू वेगात प्रवाह होता. त्याचाच गार स्पर्श तिच्या अंगाची लाही कमी करत होता. प्रवाहाच्या मध्ये आल्यावर ती गुडघाभर पाण्यात थांबली. खाली वाकली आणि ओंजळी भरून पाणी पीत राहिली. तेव्हा तिला शांत वाटले. तिला भूक लागली होती. पैलतीरावर पोचताच तिने फडक्यातून भाकर काढली आणि खाऊ लागली. भाकर खाऊन झाल्यावर पुन्हा नदीचं खळखळतं पाणी प्यायली. तिच्या उजव्या अंगाला एक मोठी पत्र्याची शेड होती. त्यामध्ये एक मोठे इंजिन होते. बहुधा ते वाफेवर चालत होते. मध्येच एका पाईपातून जोरात वाफ बाहेर सोडली जायची. त्याचा फुस्स असा जोराने आवाज व्हायचा. वर भले मोठे धुराडे होते. त्यातून काळा धूर बाहेर पडत होता. आजूबाजूची किरझाडी, त्यात तो काळा धूर आणि एकंदरीतच वातावरण अतिशय भयावह वाटायचं. इंजिनापासून नदीपर्यंत एक मोठा पाईप जात होता. त्याच्यातून इंजिन पाणी खेचून पुढे पाठवत होतं. शेडच्या नदीकडच्या दारात एक इंजिनात कोळसा टाकणारा काळाकुट्ट माणूस होता. त्याच्या डोक्याला काळाकुट्ट कळकट रुमाल बांधलेला. अंगात कामगार घालतात ती एकसंघ शर्ट, तुमान, बसक्या नाकावर काळा चष्मा, लालबुंद डोळ्याचा बघताच धडकी भरत होती. तो उभ्या उभ्या तिला आपादमस्तक न्याहाळू लागला. तिच्या हे लक्षात येताच तिला कसंतरीच वाटलं. तो हातात एक पाना घेऊन पाईपाच्या दिशेने खाली उतरत होता. तिचे पाऊल थिजले. तिला आठवलं, त्या दिवशी कांद्याच्या खुरपणीच्या वेळी बायका बोलत होत्या, नदीच्या काठावर असलेल्या इंजिनघरातला माणूस वाईट आहे. आजूबाजूला कोण नाही हे हेरून तो येणाऱ्या जाणाऱ्या बायकांना इंजिनघरात खेचून नेतो. त्यांच्यावर जबरदस्ती करतो आणि हे उघड होऊ नये म्हणून गळा दाबून नदीत फेकून देतो. मागच्याच महिन्यात 10 कोसांवरच्या गावात एका बाईचे प्रेत नदीच्या पाण्यात मिळाले. आता तिने धीर एकवटून पाण्यातून आली त्या वाटेने उलट दिशेने पळायला सुरुवात केली. नदीपासून फलाटभर अंतरावर ती आली तेव्हा तिला राम येताना दिसला. ती धावत जाऊन त्याच्या गळ्यात पडली आणि रडू लागली. त्याने तिला शांत केले आणि म्हणाला, नंदा, मी तुला परत न्यायला आलो नाही. पण हा रस्ता एवढा सुरक्षित नाही हे मला माहीत आहे आणि मी तुझ्या काळजीपोटी तुझ्या पाठोपाठ येत होतो.
तुला कुठे जायचे तिथे मी सोडायला तयार आहे. तिचे विचारचक्र जोराने फिरू लागले. तिला वाटले एकट्या बाईला जग खूप वेगळ्या दृष्टीने पाहते. तिला स्वतःचं मन नाही असं सारे गृहीत धरून चालतात. ती म्हणजे जगाची बटीक असल्यासारखी असते. एकच समाज तिच्या रामसाठीही उपद्रवी आणि तिच्यासाठीही उपद्रवीच होता. नवऱ्यापासून पळून आलेली बाई म्हणून तिला कोणीही इज्जत देणार नाही. नवरा मेला असं सांगावं तरी विधवांकडे चांगल्या दृष्टीने पाहणारा समाज नाही. एवढं होऊनही रामाला आपली काळजी वाटली म्हणून तो आपल्या मागोमाग आला. आता तिला निर्णय घ्यायचा होता. वखवखलेल्या गिधाडांच्या नजरा रामबरोबर झेलायच्या की एकटीने? तिला पहिला पर्याय जास्त सोयीचा वाटला. तिला पुन्हा लग्नात घेतलेल्या शपथीची आठवण झाली आणि वाटलं रामही एक माणूस आहे. त्यालाही माणसासारखं जगण्याचा हक्क आहे. त्याच्यावर जी परिस्थिती ओढावली त्यात त्याचा काही दोष नाही. आपणच त्याला दूर केलं तर अशा लोकांना वाईट वागणारा समाज आणि आपल्यात फरक काय? तिला आता घर सोडण्याच्या निर्णयाचा पश्चाताप होऊ लागला. मी हे पाऊल रागाच्या भरात उचलायला नको होतं. तरी पण अजूनही वेळ गेली नाही. आपण जर रामबरोबर राहिलो तर आपल्याला एक भूक मारावी लागेल, पण रामसाठी एवढा त्याग करायला हवा. असं करणंच दोघांचंही जगणं सुसह्य करेल असा विचार करून ही कलियुगातील सीता पदरी पडलेल्या रामासाठी वनवासात जायला तयार झाली. कहाणी आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.